असं वाटायलंय सगळं गबाळ बांधावा आणि गावाकडे निघून जावा. पसारा बैल सगळं तिथं ठेवून द्यावा आणि जावा गावाकडे निघून. मालक तरी गावाकडे होते, ती काम करत होते. एक दोन एक दोन हजार रुपयाचा बाजार हाट कसं तरी भागत होता. इथं होते ते जवळचे पैसे खाऊन टाकले. पळून जायचं म्हणलं तर रुपया नाही जवळ. आणि इथं बघा कशी झोपले ते. हे बघा. दिसायलेत का? तो कधी मालक, आय मालक, काय करलात? काय करलात?
झोपलोय.
कमून?
काय करावं?
बैलाला पाणी पिणी पाजाव ना, उठा.
सगळं केलंय.
सगळं केलं का? काम संपलं?
संपलं.
इथं लवकरच काम संपत आहे. झोपत इथं मालक. गावाकडे असं बांधून धरलं ना, भांडण खेळत होते माझ्यासोबत, जाऊ दे कामाला म्हणून, पण घरी थांबले नाहीत. आणि आता मालक उठा म्हणलं तरी म्हणतात आता सगळं काम संपलं, झोप दे. बरं आहे.